शैलजा ऑफिसमधून घरी आली तर तिने पाहिलं की तिची नणंद प्रभा हॉलमध्ये सोफ्यावर बसून रसगुल्ले खात होती. वहिनीला बघताच ती आनंदाने तिच्या जवळ आली आणि म्हणाली, वहिनी कशा आहात तुम्ही? शैलजा हसत म्हणाली, मी ठीक आहे ताई, तुम्ही कशा आहात? तेव्हा प्रभा म्हणाली, मी ठीक आहे वहिनी, बरं झालं तुम्ही ऑफिसमधून लवकर घरी आलात. आज ना मला चाट खायचं खूप मन करत आहे. आईला मी वटाणे भिजत घालायला सांगितले होते, तुम्ही ना पटकन माझ्यासाठी आलू टिक्की चाट बनवून द्या. आपल्या नंदेचे बोलणे ऐकून शैलजा अस्वस्थ झाली. ती तर विचार करत होती की घरी जाऊन मसाला खिचडी बनवेन, कारण तिचं डोकं खूप दुखत होतं. परंतु आता तर नंदेनी फरमाईश केली होती म्हणून गपचूपपणे जाऊन कपडे बदलून किचनमध्ये आली. ती एक एक प्लेट चाट बनवत होती आणि सगळी लोक खूप आनंदाने चाट खात होते. थोड्या वेळाने तिने सुद्धा चाट खाल्लं आणि डोकेदुखीची गोळी घेऊन आपल्या रूममध्ये जाऊ लागली. तेव्हा प्रभाने तिचा हात पकडला आणि आपल्या जवळ बसवत म्हणाली, काय वहिनी तुम्ही जेव्हापासून मी आली आहे तेव्हापासून तुम्ही माझ्याजवळ बसला सुद्धा नाहीत. बसा ना, मला तुमच्याजवळ काहीतरी महत्वाचं बोलायचं आहे. शैलजाला माहित होतं की प्रभाला काय महत्वाचं बोलायचं आहे. ती थोडी अस्वस्थ झाली आणि विचार करू लागली की जेव्हा पैशांची गरज असते तेव्हाच ननंदबाईंच्या तोंडातून मध टपकते. असो, थोडा वेळ इकड तिकडच्या गोष्टी बोलून झाल्यानंतर प्रभा म्हणाली, ते वहिनी काय आहे ना, मला एक वॉशिंग मशीन घ्यायची आहे. थोडे पैसे यांच्याकडे आहेत, परंतु थोडे कमी सुद्धा पडत आहेत. तर काय तुम्ही माझी थोडीशी मदत कराल का? आता शैलजा काही बोलणार त्याच्या आधीच तिच्या सासूबाई रेवतीताई म्हणाल्या, अगं मुली, मागच्या महिन्यातच तर तू नवीन कूलर खरेदी केलास, मग आता एवढ्या लवकर तुला वॉशिंग मशीन घेण्याची काय गरज आहे? तेव्हा ती म्हणू लागली, अगं आई, माझे दादा वहिनी दोघेही कमवतात, तर काय मला माझ्या माहेरून थोडी मदत नाही भेटू शकत का? माझ्या मैत्रिणी तर म्हणतात की मी खूप लकी आहे, जे माझे दादा आणि वहिनी दोघं सुद्धा जॉब करतात आणि माझी प्रत्येक इच्छा ती दोघे पूर्ण करतात. बाबा नाही आहेत तर काय माझ्या छोट्या छोट्या गोष्टी सुद्धा पूर्ण होणार नाही का? एवढं बोलून ती भावूक होऊन आपल्या सुक्या डोळ्यांना ओढणीच्या कोपऱ्याने पुसू लागली. तेव्हा शैलजाला सगळं समजत होतं, तरी सुद्धा ती म्हणाली, काही हरकत नाही ताई, मी तुम्हाला पैसे देते, आजच माझी सॅलरी झाली आहे. शैलजाचं बोलणं ऐकून प्रभा खूपच आनंदित झाली आणि तिने आपल्या वहिनीला मिठी मारली. शैलजांनी आपल्या नंदेला पैसे तर दिले होते, परंतु तिचं मन खूप भारी झालं होतं आणि ती विचार करत होती की मी प्रत्येक महिन्याला एवढी मेहनत करते तेव्हा कुठे मला सॅलरी मिळते आणि ननंदबाई मात्र कोणता ना कोणता बहाणा घेऊन सॅलरीच्या दिवशी येऊन पैसे घेऊन जातात. असो, नंदेला काही वाईट वाटायला नको म्हणूनच शैलजा तिच्या प्रत्येक फरमाईशी पूर्ण करत होती.
परंतु तरीही रेवतीताई बघतच होत्या की आपली मुलगी आपल्या वहिनीची काहीच इज्जत करत नाही. कारण जेव्हाही सुनबाई ऑफिसमध्ये जायची आणि तेव्हा मुलगी घरी यायची तेव्हा नेहमी ती आपल्या वहिनीबद्दल वाईट बोलत असायची की आई, वहिनी तुझ्या तब्येतीची अजिबात काळजी घेत नाही. ऑफिसला जाण्याच्या चक्करमध्ये वहिनीने तर घरातील कामापासून संन्यासच घेतला आहे. घर किती अस्वस्थ आणि खराब झालेलं असतं. रेवतीताई तेव्हा तिला समजवायच्या, अगं शैलजा ऑफिसला जाते तर घरातील कोणतं ना कोणतं काम बाकी राहणारच. परंतु प्रभा मात्र आपल्या आईचं बोलणं समजून घेण्याचा प्रयत्नच करत नव्हती. एक महिन्यानंतर परत आज शैलजाची सॅलरी होण्याचा दिवस होता, तर प्रभा परत माहेरी येऊन पोहोचली. जेव्हा ती माहेरी पोहोचली तर किचनमधून जेवणाचा खूप चांगला सुगंध येत होता. ती हैराण झाली आणि विचार करू लागली की असं वाटतंय वहिनी आज लवकरच घरी आल्या आहेत. ती घराच्या आतमध्ये गेली तेव्हा तिने बघितलं की किचनमध्ये एक महिला उभी राहून जेवण बनवत होती. ती तिला पाहताच हैराण होऊन म्हणाली, अरे तू कोण आहेस? त्यावर ती महिला म्हणाली, माझं नाव कविता आहे. एवढं बोलून ती चपात्या बनवण्यात व्यस्त झाली. प्रभा आईला आवाज देत म्हणाली, आई कुठे आहेस तू? तेव्हा रेवतीताई आपल्या रूममधून आपला चष्मा पुसत बाहेर आल्या आणि आपला चष्मा लावून खूप खुश होऊन म्हणाल्या, अरे वा बाळा, तू आलीस. तेव्हा प्रभा म्हणाली, आई हे किचनमध्ये कोण आहे जे जेवण बनवत आहे? रेवतीताई म्हणाल्या, बाळा दोन दिवस झाले आहेत, सुनबाईने जेवण बनवायला एक महिला ठेवली आहे, त्यामुळे आता हीच जेवण बनवून जाते. खरंच या कवितामुळे सुनबाईला खूपच आराम मिळत आहे आणि आम्हाला सुद्धा वेळेवर जेवण मिळत आहे, कारण सुनबाईला ऑफिसमधून यायला खूपच उशीर होतो. मग त्यानंतर ती किचनमध्ये जाते आणि त्याच्यानंतर जेवण बनवता बनवता खूपच रात्र होऊन जाते. परंतु आता मात्र तिन्ही वेळेला मला वेळेवर जेवण मिळत आहे. मग त्यांनी किचनमध्ये डोकावून कविताला सांगितलं की ही माझी मुलगी आहे, आता माझी मुलगी घरी आली आहे तर तू जेवणामध्ये काहीतरी गोड बनव. तेव्हा कविता खुश होत म्हणाली, ठीक आहे आई, मी जेवणामध्ये खीर बनवते. तेव्हा प्रभा तोंड वाकडं करत म्हणाली, मला खीर आवडत नाही, त्यामुळे माझ्यासाठी शिरा बनव. तेव्हा कविता म्हणाली, ठीक आहे मुली. त्या महिलेचे बोलणं ऐकताच प्रभाला खूप राग आला आणि ती तिच्या आईला म्हणाली, ही मला मुलगी का बोलत आहे? रेवतीताई तिला ओरडत म्हणाल्या, अगं ती तुझ्यापेक्षा मोठी आहे तर ती तुला मुलगीच बोलणार ना, तर त्यात काय एवढं झालं? मग त्या कविताला म्हणाल्या, ऐक कविता, थोडी भजी सुद्धा बनव आणि चहाही बनव, आणि हो भजी कांद्याची बनव, कारण की प्रभाला कांदा भजी खूप आवडते. प्रभा तोंड वाकडं करून बसली होती. थोड्याच वेळात जेवण बनवणारी महिला जेवण बनवून निघून गेली. अर्ध्या तासानंतर शैलजा ऑफिसमधून घरी आली. ती खूपच थकल्यासारखी वाटत होती. तिला बघताच प्रभा रागाने म्हणाली, वहिनी तुम्ही घर आणि ऑफिस एकसाथ मॅनेज नाही करू शकत का? तुम्हाला जेवण बनवण्यासाठी महिला ठेवण्याची काय गरज होती?
शैलजा म्हणू लागली, ताई आज मी खूप थकली आहे, मी जेवण गरम करते, आपण नंतर बोलूया. हे ऐकून तिची नणंद अजूनच रागात म्हणाली, अहो ऑफिसमधून येऊन जेवण बनवण्यामध्ये एवढी मोठी कोणती थकान होते तुम्हाला? तुम्ही दुसऱ्याने बनवलेलं जेवण वाढून कधीच एक चांगली सून नाही बनू शकत. आणि ऑफिसमध्ये सुद्धा तुम्ही कोणता मोठा तीर मारता? कम्प्युटरच्या टेबलावर बसून बसून कम्प्युटर तर चालवायचं असतं तुम्हाला, त्याच्यात कुठे थकायला होतं? उगाचच तुम्ही एक महिला जेवण बनवायला ठेवून पैसे वाया घालवत आहात. मी तर त्या महिलेच्या हातच्या चपात्या नाही खाणार, तुम्हीच माझ्यासाठी चपात्या बनवा. शैलजाला आश्चर्य वाटले, कारण की तिची नणंद तिचा पगार होताच काही ना काही गरज सांगून पैसे मागायला यायची. मग सुनेने असे उत्तर दिले की तिची नणंद बघतच राहिली. शैलजा हळूच म्हणाली, ताई माझा पगार मी कुठे खर्च करायचा हे मी बघून घेईन. आईंचं सुद्धा वय झालं आहे, त्यांच्याकडून आता जास्त काम होत नाही आणि मला तर ऑफिसमधून यायला उशीर होतो, त्यामुळे जेवण बनवायला उशीर होऊन जातो आणि आईला औषधं सुद्धा घ्यायची असतात. म्हणूनच आम्ही सगळ्यांनी मिळून हा निर्णय घेतला की एक महिला जेवण बनवायला ठेवूया. जर तुम्हाला या महिलेच्या हातचं जेवण खायचं नसेल तर तुम्ही स्वतःसाठी स्वतः चपात्या बनवा. मी तर खूप थकून आली आहे, त्यामुळे मी जेवण नाही बनवू शकत. हे ऐकून ननंद प्रभा रागाने लाल झाली. तेव्हा रेवतीताई मध्येच म्हणाल्या, अगं मुली, तुला वहिनीच्या नोकरी करण्यावर एवढा का प्रॉब्लेम आहे? आजपर्यंत जेव्हा तुझी वहिनी तिच्या पगारातून तुझ्या गरजा पूर्ण करत होती तेव्हा ते तुला खूप चांगलं वाटत होतं. मग जर तिने आमच्या सगळ्यांच्या सुविधांसाठी एक महिला जेवण बनवण्यासाठी ठेवली तर त्यामध्ये तुला काय प्रॉब्लेम आहे? तेव्हा ननंद तोंड फुगवत म्हणाली, आणि मला जे या महिन्यात नवीन फ्रीज खरेदी करण्यासाठी पैसे पाहिजे होते त्याचं काय होईल? तेव्हा रेवतीताई तिला समजावत म्हणाल्या, हे बघ मुली, आता तर तुझ्या वहिनीचा पगार आम्हाला कमी पडेल, कारण की आम्ही नवीन कुक ठेवला आहे, त्यामुळे पैसे सुद्धा त्याला द्यावे लागतील. घरातील खर्च सुद्धा चालवायचे असतात, इथे सुद्धा काही कमी खर्च नाही आहेत बाळा. आणि सुनबाईला आपल्या भविष्यासाठी काही बचत सुद्धा करावी लागेल. तू प्रत्येक महिन्याला येऊन आपल्या वहिनीच्या पगारातून पैसे मागून घेऊन जाशील तर कसं होईल? तू सुद्धा शिकलेली आहेस, म्हणून तू सुद्धा समर्थ हो आणि कोणता तरी जॉब सुरू कर. दिवसभर फालतूमध्ये बसून असतेस, त्यापेक्षा हे चांगलं होईल की तू कोणतं तरी सार्थक काम कर, तर तुला चार पैसे सुद्धा मिळतील आणि आपल्या कमाईतून आपले शौक पूर्ण करण्याचा आनंद काही वेगळाच असतो. आईने समजवल्यानंतर प्रभाचा चेहरा रागाने लाल झाला होता. ती पाय आपटतच रूममध्ये गेली आणि आपला पर्स घेऊन म्हणाली, तर ठीक आहे, मी आता घरी जाते. तुम्हा लोकांना जेवढा माझा अपमान करायचा होता तो तुम्ही केलात. एवढं बोलून ती तिथून रागाने निघून गेली.
शैलजाला वाईट तर वाटत होतं, परंतु ती करू तरी काय शकत होती? एकतर तसंही ती सुरुवातीपासूनच नंदेचा एवढा विचार करायची, तिच्या सुखसुविधांचा काळजी घ्यायची, तिला वाईट वाटायला नको म्हणून तिच्या फालतूचे हट्ट सुद्धा पूर्ण करायची. एवढं करून सुद्धा आजपर्यंत ती आपल्या वहिनीला एक चांगली सुनबाई मानत नव्हती, तर उलट तिच्यात कमी काढत होती. म्हणूनच शैलजाला सुद्धा राग आला होता. रेवतीताई म्हणाल्या, चल सुनबाई, जेवण गरम कर. आज हिच्या चक्करमध्ये मी सुद्धा जेवली नाही आहे. तिला वाईट वाटत असेल तर वाटू दे, आपण काय करू शकतो? जे बरोबर आहे तेच तर मी बोलली आहे. भलेही काही दिवस प्रभा रागात होती, परंतु ती आपलं माहेर तर सोडू शकत नव्हती. त्यामुळे ती परत आपल्या आईला भेटायला येऊ लागली होती. परंतु ती आता पहिल्यासारखी आपल्या वहिनीच्या कामात चुका काढत नव्हती आणि नाही तिच्याकडे आपल्या फरमाईशी करत होती. काही दिवसांनंतर तिने सुद्धा एका प्रायव्हेट शाळेत जॉब करायला सुरुवात केली होती, कारण गोष्ट तिच्या स्वतःच्या स्वाभिमानाची सुद्धा होती. आता मात्र ती स्वतः आपल्या कमाईतून आपल्या गरजा पूर्ण करत होती. आता रेवतीताई मात्र आनंदी होत्या की त्यांनी आपल्या मुलीला योग्य रस्ता दाखवला. सुनबाई शैलजा सुद्धा तिचा पगार आता तिच्या हिशोबाने खर्च करत होती. तर मित्र आणि मैत्रिणींनो, तुम्हाला ही गोष्ट कशी वाटली ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. गोष्ट आवडली असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.